आतापर्यंत 2000 लोकांवरती खोट्या केसेस केलेल्या आहेत, अनेक लोकांकडून खंडणी वसूल केलेले आहेत, अनेक लोकांचे मर्डर घडवून आणलेले आहेत. तर त्याची नार्को टेस्ट केली तर हे सगळं दूध का दूध पाणी का पाणी होऊन त्याचा आका सुद्धा त्याच्यामध्ये 100% येईल. त्यामुळं वाल्मिक कराड यांची नार्को टेस्ट होणं गरजेचे आहे.
बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची करण्यात आलेली निर्घृण हत्या आणि त्या हत्येमागे रचण्यात आलेला कट यावर सरकार अजूनही गोड बंगाल करत आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधारास अजूनही अटक झालेली नसून त्यात राजकीय व्रत असल्याचं जवळपास निष्पन्न झालंय. या घटनेच्या निषेधार्थ मराठा क्रांती मोर्चाच्या समाज बांधवांनी आज मुंबई येथे मराठी पत्रकार भवन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी राज्यस्तरीय बैठक बोलावून सदरील घटनेचा निषेध करत सार्वजनिक श्रद्धांजली अर्पित केली. सदरील घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी असून जोपर्यंत या घटनेच्या खोलात जाऊन मुख्य सूत्रधारास अटक करून कडक शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत maratha kranti morcha आणि सकल मराठा समाज हा शांत बसणार नाहीये, अशी ऐक्यची वज्रमूठ यावेळी आवळण्यात आली. अतिशय कमी कालावधीमध्ये नियोजन करण्यात आलेल्या या राज्यस्तरीय बैठकीत महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमधून समाज बांधव हे उपस्थित होते. सर्वांच्या मते काही ठराव या ठिकाणी पास करण्यात आले आणि 28 डिसेंबर रोजी होणाऱ्या बीड जिल्ह्यातील ऐतिहासिक मोर्चाला महाराष्ट्रातून प्रत्येक समाज बांधवांनी उपस्थित राहावे अशी हाक देखील तिथे देण्यात आली.